महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरणार, हे सगळं कसं कट टू कट घडेल असं वाटत असताना महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप घडला. परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी अस्तित्वात आली. तीन कसलेले पैलवान आधीच या आघाडीत आहेत. या आघाडीने एकजूट दाखवत एक मोठा गेम केलाय. राज्यात सरकार कुणाचे येऊ, मुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णयही महाशक्तीच ठरवणार अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. पत्ते बरोबर पडले तर महाशक्ती आघाडीलाच एका नावाची मुख्यमंत्री म्हणून घोषणा होऊ शकते. त्यातल्या त्यात bacchu kadu हे नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये सर्वात जास्त फ्रंटला येऊ शकतं. या तिसऱ्या आघाडीने महाराष्ट्राच्या राजकारणाला कसं इंटरेस्टिंग वळणावर नेऊन ठेवलंय, परिवर्तन महाशक्तीची चालू स्थितीत नेमकी ताकद किती आहे आणि सर्वात महत्वाचं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीच्या चाव्या परिवर्तन महाशक्तीच्या हातात कशा आहेत, त्याचाच हा घेतलेला विश्लेषणात्मक आढावा. नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर सगळेच कसे राजकारणाला गृहीत धरून चाललेत, म्हणजे कसं राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार, विषय कुठला राहणार तर तो फक्त मुख्यमंत्री पदावर कोण याचाच. त्यामुळे आघाडीतील नेत्यांचाच तिकीट वाटप, सर्वे, प्रचार हा सगळा विषय राहिला बाजूला, पण मुख्यमंत्री कोण यावरच खमंग चर्चा रंगली. पण याला आता ब्रेक लागलाय आणि तो लावलाय महाराष्ट्राच्या राजकारणात नवे रंग भरणाऱ्या आणि पब्लिकला नवा पर्याय देणाऱ्या परिवर्तन महाशक्ती या नव्या तिसऱ्या आघाडीने. यामुळे झालं कसं की सत्ता कधी कुणाचीही येऊ, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याच्या चाव्या याच परिवर्तन महाशक्तीच्या हातात गेल्यात. ते कसं इस्कटून सांगते. मागच्या काही दिवसात मोठे महाराष्ट्रात पक्ष फुटले. विचारसरणी, स्वाभिमान सगळं काही फाट्यावर मारत त्यांची दोन गटात विभागणी झाली, महाविकास आघाडी आणि महायुती. त्यामुळे मुख्य लढत या दोन आखाड्यातील पैलवानांच्यातच होणार हे ध्यानात आल्यानं तिकीट वाटपासाठी इच्छुकांची फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. पण प्रॉब्लेम असा झाला की अनेक कसलेल्या पैलवानांनी होणाऱ्या या एकाच एक लढतीत तिकीट मिळेल याची शाश्वती कमी झाली. त्यात अपक्ष लढावं तर निवडून येण्याऐवजी मतं खाण्यापुरताच स्कोप शिल्लक होता. अशा वातावरणात bacchu kadu, raju shetti, sambhaji raje यांनी एकत्र येत मोठा गेम केलाय. तिसरी आघाडीची घोषणा केली. ही फक्त कुठल्या आघाडीची घोषणा नव्हती तर महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठ्या उलथापालथीची सुरुवात होती. कारण bacchu kadu यांचा प्रहार हा जवळपास विदर्भपासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत गावखेड्यात पोहोचलेला पक्ष आहे. आक्रमक राजकारणामुळे आणि अनाथ, अपंग आणि दीनदुबळ्यांचा कैवारी म्हणून त्यांची इमेज बनल्याने महाराष्ट्रात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आंदोलन हे राजकारणाचं टूल वापरून त्यांनी सत्ताधाऱ्यांना अनेकदा घाम फोडलाय. दुसऱ्या बाजूला raju shetti हे चळवळीतून तावून सुलाखून निघालेलं साखरपट्ट्यात शेतीच्या प्रश्नांवरून स्वाभिमानीचं मोठं नेटवर्क तयार करणारं नाव आहे.
तर तिसरीकडे मराठ्यांच्या मुद्द्यांवरून राजकारणात उतरलेल्या आणि छत्रपती घराण्यातून येणाऱ्या संभाजी राजेंनी स्वराज्याच्या माध्यमातून प्रभाव पाडायला सुरुवात केली आहे. त्यामुळे हे प्रहार प्लस स्वाभिमानी प्लस स्वराज्य अशी जेव्हा आपण गोळाबेरीज करून पाहतो आणि त्यात मनोज जरांगे फॅक्टर आणि इतर छोट्या मोठ्या पक्षांची नवी गोळाबेरीज झाली तर ही एकत्रित ताकद महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांना घाम फोडू शकते. maratha aarakshan, vanchit, शेती प्रश्न अशा अनेक ज्वलंत मुद्द्यांची परिवर्तन महाशक्तीकडे एकजूट होण्याची शक्यता असल्याने किंगमेकरच्या भूमिकेत ही महाशक्ती राहील असा अंदाज आता सर्वच राजकीय अभ्यासक व्यक्त करू लागलेत. आता यातल्या काही महत्वाच्या एलिमेंट्सचा आपण विचार करूया. या नव्या परिवर्तन महाशक्तीने सर्वच्या सर्व 288 विधानसभेच्या जागांवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. स्वतःच्या ताकदीवर निवडून येतील असे अनेक उमदे चेहरे सध्या परिवर्तन आघाडीतील तिन्ही घटक पक्षांकडे आहेतच, पण सोबतच मविआ आणि महायुती यामध्ये असणाऱ्या काही महत्वाच्या चेहऱ्यांना तिकीट डावललं तर ते अपक्ष न लढता परिवर्तन महाशक्तीच्या जोरावर निवडणूक रिंगणात उतरू शकतात. त्यामुळे उमेदवारीची स्वतःची ताकद प्लस महाशक्तीची ताकद जोडून पाहिली तर अनेक उमेदवार आरामात विजयाचा गुलाल कपाळाला लावू शकतात. त्यातही प्रास्तापिक चेहऱ्याविरोधात विस्थापित नेतृत्वाच्या गळ्यात उमेदवारीची माळ महाशक्ती आघाडी टाकण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे काठावरच्या अनेक मतदारसंघात परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार किंगमेकर ठरू शकतात. इतकंच काय तर दलित, मुस्लिम, मराठा, शेतकरी, बहुजन या घटकांचं सोशल इंजिनिअरिंग या आघाडीत होणार असल्यानं याचा सर्वाधिक फटका महाविकास आघाडीलाच बसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या परिवर्तन आघाडीची ताकद पाहता बहुमताचा आकडा गाठण्यासाठीच्या आमदारांचा आकडा या आघाडीकडे असू शकतो. त्यामुळे खऱ्या अर्थाने सत्तेचं परिवर्तन करण्याची महाशक्ती या तिसऱ्या आघाडीकडे जाण्याची दाट शक्यता आहे. तिसऱ्या आघाडीने प्रचारात थोडा जोर लावला, आपलं विजन आणि प्रॉपर अजेंडा सेट केला तर अगदी कट टू कट बोलायचं झालं तर 2 अंकी मोठा आकडा महाशक्ती गाठू शकते. अशा वेळेस हा आकडा कुणाच्या पाठीशी लावायचा आणि कुणाला सत्तेत ठेवायचं ही परिवर्तनाची ताकद तिसऱ्या आघाडीकडे जाऊ शकते. आता वळूयात पुढच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याचा. लोकसभेचा निकाल आणि अनेक लहान मोठे सर्वे सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाजूने विधानसभेचा निकाल झुकू शकतो असं प्रेडिक्शन देत आहेत. मात्र तिसरी आघाडी महाविकास आघाडीचाच मोठ्या प्रमाणावर वोट शेअर घेणार असल्याने ते जर बहुमतापासून लांब गेले तर त्यांना सत्तेसाठी तिसऱ्या आघाडीची गरज पडू शकते. यावेळेस हीच महाशक्ती ठरवेल की मुख्यमंत्री कोण असणार ते. सध्याची परिस्थिती पाहिली तर sharad pawar यांनी आधीच स्वतःच्या पक्षाला मुख्यमंत्री पदाच्या सर्वेपासून लांब ठेवलंय. त्यातही महिला मुख्यमंत्रीचा विचार केल्यास supriya sule यांचं नाव पुढे केल्यास ajit pawar गटाला विरोध करण्यासाठी आयतकोलीत मिळेल. sharad pawar राजकारणाच्या टप्प्यावर असा काही निर्णय घेतील असं वाटत नाही. मग पर्याय उरतो तो शिवसेनेचा.
ठाकरे यांनी आधीच मुख्यमंत्री पद सांभाळलंय, मात्र तब्येतीचा विचार करता ते या स्पर्धेतून बॅकफुटला फेकले जाऊ शकतात. अशा वेळी जो पक्ष सर्वाधिक जागा निवडून आणण्याचा निर्धार करतोय त्या काँग्रेसच्या दारात मुख्यमंत्री पदाचा चेंडू जाऊन पडतो. अशा वेळेस पहिलं नाव येतं ते अनुभवी prithviraj chavan यांचं. मात्र त्यांचं आणि पक्षातील इतर सर्वच पहिल्या फळीतील नेत्यांचं वाकडं असल्याने ते मुख्यमंत्री होतील याची तरी लांब लांबपर्यंत शक्यता नाहीये. त्यातल्या त्यात balasaheb thorat या नावाचा विचार महाविकास आघाडीत गांभीर्याने होऊ शकतो. जर लॉबिंग झालीच तर एक नवा पायंडा पाडून परिवर्तन महाशक्तीचा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री करण्याची खेळी ही तिसरी आघाडी करू शकते. अशा वेळेस सर्वाधिक स्ट्रॉंगली कुठल्या नावाचा विचार केला जाईल तर तो प्रहारच्या bacchu kadu यांचा. याची काही स्पेसिफिक कारणही सांगता येऊ शकतात. सत्ता चालवण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधकांच्या सोबत समलोत संवाद साधणं हा सर्वात महत्त्वाचा टास्क असतो. सध्याच्या घडीला तिसऱ्या आघाडीतील bacchu kadu हे नाव त्याला अगदी परफेक्ट बसतं. bacchu kadu यांनी sharad पवारांशी नुकतीच भेट घेतली. ठाकरे आणि शिंदे यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यातल्या त्यात सत्तेत असतानाही जनतेच्या प्रश्नासाठी सरकारला अंगावर घ्यायलाही त्यांनी कधीच मागे पुढे पाहिलं नाही. थोडक्यात संवाद साधण्याची, समन्वय राखण्याची आणि वेळ पडलीच तर अंगावर घेण्याची धमकही सध्याच्या घडीला फक्त bacchu kadu या एकाच नावाकडे. सर्व धर्म समभाव, भेदभाव निरपेक्षित आणि अपील होईल असं त्यातही उपेक्षित, शोषित, दिव्यांग आणि बहुजन वर्गाला अपील करणारा चेहरा मुख्यमंत्री झाला तर जनतेपर्यंतही एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज जाऊ शकतो. सध्याच्या घडीला पहिली आणि दुसरी म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये झालेली विचारांची, तत्वांची, भूमिकांची भेसळ पाहता जनतेला परिवर्तन महाशक्तीचा नवा पर्याय सध्या विधानसभेला समोर असणार आहे. पॉवर पॉलिटिक्स, बार्गेनिंग पॉवर आणि सर्वसमावेश चेहरा म्हणून bacchu kadu महाशक्तीसाठी मुख्यमंत्री पदाचा बेस्ट पर्याय ठरू शकतात. परिवर्तन महाशक्ती येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात किंग मेकरच्या भूमिकेत असेलच, पण सोबतच महाराष्ट्रासाठी शेतकरी, उपेक्षित आणि वंचितांसाठी काम करणारा एक मोठा दबावगट तयार होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं? परिवर्तन महाशक्ती या नव्या कोऱ्या तिसऱ्या आघाडीची ताकद नेमकी किती? bacchu kadu या नावाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर तुम्हाला बघायला आवडेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.